नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचा ॲप डाउनलोड करा. साहित्य संमेलनावरती आम्ही सलग 2 व्हिडिओ केले. त्याच्यावर ज्या पद्धतीनं प्रश्न उपस्थित केले जात आहेत, खाली विचारले जाते, मला काही वैयक्तिक मेसेज पण आलेत, म्हणून आता हा तिसरा व्हिडिओ थोडासा आवर्जून वेगळा करतो आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जो आमचा आरोप आहे की जे स्वतःला पुरोगामी म्हणून घेतात, भाजप, संघ, मोदी, अमित शहा यांच्या नावानं टीका करणारे किंवा राहुल गांधीच्या पदयात्रेमध्ये तथाकथित सामाजिक क्रांती कशी म्हणून प्रत्यक्ष टाळ घेऊन सहभागी झालेले, किंवा डॉक्टर गणेश देवी यांनी दक्षिणायन नावाची जी चळवळ सुरू केली होती प्रस्थापित राज्यकर्त्यांच्या विरुद्ध, म्हणजे मोदींच्या विरोधामध्ये पुरस्कार वापसी सुरू झालेली होती, त्याच्यामध्ये सहभागी झालेले हे सगळे ढोंगी कसे तुम्हाला मी सांगतो. एकाही मराठी साहित्यिकांनी, जे सगळे स्वतःला पुरोगामी म्हणून घेतात, जे भाजप, मोदी, अमित शहा, संघ याच्या विरोधामध्ये आहेत, चड्डीवाल्यांनी देश कसा बर्बाद केला, हुकुमशाही कशी आली, हे सगळं म्हणणारे एकाही मराठी लेखकाने साहित्य अकादमी पुरस्कार परत केलेला नाही. म्हणजे कृती अशी करायची, म्हणजे त्या गणेश देवींनी जेव्हा पुरस्कार वापसीच्या संदर्भामध्ये ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यक्रम घेतला, तिथे मंचावरती बसलेले साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक, त्यांनी पण आपला साहित्य अकादमीचा पुरस्कार परत केला. तेव्हाही नाही, आजही नाही. मी हा व्हिडिओ तुमच्या समोर पोहोचतो आहे तिथपर्यंत देऊ. राहुल गांधीच्या भारत जोडो पदयात्रेमध्ये कशी सामाजिक क्रांती म्हणून सामील झालेले साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक, त्यांनी सुद्धा अजूनही त्यांचा साहित्य अकादमीचा पुरस्कार वापस केलेला नाही. म्हणजे हे जे आम्ही ढोंग म्हणतो ना, ज्या फक्त 2 लेखकांनी महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार वापस केले होते, त्याच्यामध्ये अडचण अशी होती की तो पुरस्कार तुम्हाला अर्ज भरून पुस्तक सबमिट करावं लागतं, म्हणजे तुम्ही आपणून पुस्तक दिलेले, शासनाने आलेल्या पुस्तकातून निवडलेले. तुम्ही जर पुस्तक सबमिट केलं नसेल तर तुम्हाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळत नाही. साहित्य अकादमीमध्ये आतापर्यंत तसं नव्हतं. आत्ता त्यांनी सांगितले की तुम्ही पुस्तक पाठवू शकता, तरी अजूनही ती अट नाही. साहित्य अकादमीचा पुरस्कार म्हणजे भारतीय शासनाचा आहे, ज्ञानपीठ पुरस्कार खाजगी आहे. साहित्य अकादमीचा पुरस्कार हा पूर्णपणे शासनाचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही पुस्तक पाठवायची गरज नसते. आधी नव्हतीच पूर्णपणे, आता त्यांनी फक्त एक नवीन सुधारणा केली की तुम्ही हिच्याशिवाय पुस्तक रेकमेंड करू शकता, पाठवू शकता. म्हणजे हे ढोंग कसे माहिती का, पहिला मुद्दा जो आम्हाला उपस्थित करायचा आहे तो की हे जे सगळे विरोध करतायत ते सगळे प्रत्यक्षामध्ये शासनाचे बेनिफिशरी लाभार्थी जर असतील तर त्यांनी ते लाभ नाकारलेले नाहीत. म्हणजे पहिलं उदाहरण पुरस्कार वापसी, यांनी एकाही मराठी लेखकाने साहित्य अकादमीचा पुरस्कार वापस केलेला नाही.
मी बाकीच्या लेखकांबद्दल म्हणत नाही, पण ज्यांनी अशी भूमिका घेतली त्यांनी तरी पुरस्कार वापस करायला पाहिजे होता. एकानेही तो पुरस्कार वापस केला नाही. दुसरी गोष्ट, साहित्य संमेलनाच्या आयोजनावरून आणि प्रचंड प्रमाणामध्ये सरकारी मदत, सरकारी राजकीय हस्तक्षेप या सगळ्याच्या बाबतीत बोललं जात आहे. आता आमचा दुसरा आक्षेप, जे कोणी या सगळ्या चड्डीवाल्यांचं सरकार आहे असं म्हणून त्यांना जर विरोध करणार असतील त्याच्यातला एक तरी मला तुम्ही साहित्यिक दाखवा की ज्याला दिल्लीचं आमंत्रण आलेलं होतं आणि तो असं म्हणाला की हे सगळं मोदी, अमित शहा, इथं देवेंद्र फडणवीस, हे चड्डीवाल्यांचं सरकार आहे, मनुवादी सरकार आहे, अशा सरकारच्या व्यासपीठावर आम्ही जात नाही. किंवा सरकारी असेल तर चालेल, पण हे जर व्यासपीठावर आले तर आम्ही चालणार नाही. एकही साहित्यिक आत्ताच्या सध्याचं जे साहित्य संमेलन कालपर्यंत संपन्न झालं रविवारपर्यंत, त्या सगळ्या संमेलनामध्ये आलेले सगळे मान्यवर, त्याच्यातले एखाद्याचं काही कारणानुसार येणं झालं नसेल तर ती वेगळा वैयक्तिक मुद्दा असेल, पण एकही साहित्यिक स्वतःला पुरोगामी, मी परत दोनमध्ये फरक करतो, ज्या साहित्यिकांची अशी भूमिका नाही त्यांनी त्या मंचावर गेले काय, त्यांनी कविता वाचल्या काय, भाषण केलं काय, ती गोष्ट वेगळी. हार तुरे स्वीकारले काय, परत आले काय, त्यांच्याबद्दल आक्षेप असायचं काही कारण नाही, त्याची आपण वेगळी चर्चा करू. पण ज्यांचं असं म्हणणं आहे की हे तथाकथित प्रतिगामी कसे आहेत आणि आम्ही कसे पुरोगामी आहेत, शाहू फुले आंबेडकरचा महाराष्ट्र कसा आहे म्हणून आम्ही विद्रोही संमेलन कसं भरवतो, इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये याच काळात विद्रोही साहित्य संमेलन झालेलं आहे, आम्ही तिकडे नाही ह्या व्यासपीठावर जाऊ असं म्हणून आवर्जून आलेलं. पुन्हा मी फरक करून सांगतो आहे, ज्याला आमंत्रण मिळालं नाही त्यानं मोठं नाक वरती करून मी जाणारच नाही म्हणण्यात काय अर्थ नसतो. ज्याला आमंत्रण आलेलं आहे त्यानं ते नाकारून तो इकडं विद्रोहीच्या व्यासपीठावरती आला असं घडलं नाही. तिसरी गोष्ट, ज्याचा आम्ही आधी सूचक उल्लेख केला होता, आता मी तुम्हाला सविस्तर सांगतो. ही सगळी वाङ्मयीन चळवळ, ह्याच्यामधली जी सगळा पूर्णच्या पूर्ण ग्रंथव्यवहार आहे, 25,000 शासकीय अनुदानावरती पोचल्या जाणारी जी ग्रंथालये आहेत त्यांच्या माध्यमातून चालतो. या ग्रंथालयांना मग ती शाळेची ग्रंथालय आहेत, महाविद्यालयांची ग्रंथालय आहेत आणि सार्वजनिक ग्रंथालय आहेत. या सगळ्या ग्रंथालयांना सरकारी अनुदानाचा पैसा मिळतो. ही सगळी ग्रंथालये ही पूर्णपणे पंगू झालेली आहेत, अपंग आहेत, पांगुळ गाडा लागतो ह्यांना शासकीय अनुदानाचा, त्याच्याशिवाय हे चालत नाहीत. सरकारच्या विविध योजना असतात, जसं राजाराम मोहन राय फाउंडेशन कलकत्त्याची जी संस्था आहे ती संस्था काही पुस्तकं निवडती आणि त्या पुस्तकांच्या विशिष्ट प्रती या ग्रंथालयांना मोफत देण्यासाठी खरेदी करते.
स्वतः शासन अनुदान देत आहे, त्याच्यानंतर स्वतः RR फाउंडेशनकडून पुस्तकं निवडली जात आहेत आणि ती सगळी ह्या ग्रंथालयांना वाटली जात आहेत. हे जे सगळं रॅकेट आहे, 25,000 ग्रंथालय आहेत. मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो, म्हणजे तुम्ही तुमचं तपासून पहा. मी काही फार काही पांडित्यानं तत्वज्ञानाने इथे AC मध्ये बसून तुम्हाला शहाणपण शिकवतोय असं नाही. हे कुठलेही साहित्यिक, म्हणजे मी किती टीका करू की समजा मराठीमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त जे जे पुस्तकं आहेत त्यांची यादी काढा आणि ह्या पुस्तकांच्या जर 25,000 शासनाच्या पैशावरती पोचली जाणारी ग्रंथालय असतील तर यांच्या 10,000ची यांची आवृत्ती तरी संपते का मला सांगा एका वर्षात. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त पुस्तकं म्हणतो मी, महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार प्राप्त पुस्तक म्हणतो मी. शासन पुरस्कार ज्यांना देतं आणि शासन पुस्तक खरेदी करण्यासाठी पैसा देतं, पण त्या खरेदी करण्याच्या पैशामधून शासनानं दिलेल्या पुस्तक म्हणजे पुरस्काराची पुस्तकं खरेदी केल्या जात नाही. ज्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे त्या पुस्तकाच्या किती आवृत्त्या निघतात कधीतरी तपासून बघणार की नाही? म्हणजे काय म्हणते त्याला, आंधळ दळतन कुत्रं पीठ खातं, त्या पद्धतीने तुम्ही एकीकडून अनुदान द्यायचं, त्या ग्रंथालयाने अनुदान घ्यायचं, तिथल्या कर्मचाऱ्यांनी पगार उचलायचे, सगळं करायचं आणि प्रत्यक्षामध्ये ज्या ग्रंथांना तुम्ही, बरं ह्याच्यात पुन्हा मी फरक करतोय, वैयक्तिक संस्थांनी दिलेले पुरस्कार वेगळे, वैयक्तिक प्रकाशकांनी पुस्तक काढले ते चांगलं असो की वाईट असो त्याची त्याची भमभम केली, मी स्वतः प्रकाशक असून हे सांगतो, ते पूर्णपणे वेगळं. ज्या पुस्तकांना साहित्य अकादमीचे पुरस्कार मिळालेले आहेत, ज्या पुस्तकांना महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार मिळालेले आहेत, ती पुस्तकं जेव्हा शासन स्वतः अनुदान देतं तेव्हा त्या अनुदानातून त्या पुस्तकांची खरेदी का होत नाही याचं उत्तर ह्या पुरोगामी साहित्यिकांनी द्यावं. पुरोगामी मी यासाठी म्हणतो की ते आव आणतायत तसा म्हणून. हे साहित्य संमेलन हे सगळं एका परीनं जे ढोंग होऊन बसलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांना मिरवायचे हौशे नवशे गवशे तिथं असतील हे मी समजू शकतो, पण जे स्वतःला गांभीर्याचा आव आणतात, मी ग्रंथ व्यवहारामध्ये अतिशय गंभीर असे म्हणतात की ह्या सगळ्या व्यवस्थेच्या संदर्भामध्ये जेव्हा इथे गैरकारभार चालतात तेव्हा ते कानाडोळा का करतात? कारण की त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. ज्यांना आज मोदी आणि अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस, त्याच्यातले अमित शाह नव्हते समजा, मोदी आणि देवेंद्र फडणवीस मंचावरती होते म्हणून ज्यांची पोटदुखी झाली त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. आज केवळ स्वागताध्यक्ष म्हणून नाही, साहित्य संमेलनाचे उद्घाटक म्हणून शरद पवार आलेले आहेत अखिल भारतीय संमेलनाचे, तेव्हा का नाही हे कोणी बोलले? राजा तू चुकला असं तेव्हा का नाही बोलता आलं? म्हणजे हे तुमचं निवडक आहे फक्त, आणि बरं त्याहीपेक्षा नुसतं तुम्ही बोलता आहात. ज्यांना असं वाटतं आहे की राजा चुकला ते स्वतः शासकीय समित्यांचे राजीनामे का देत नाहीत? निर्लज्जपणे सरकारी कमिट्यावरती हे लोक का बसून राहतात? हे जेव्हा वेगवेगळ्या शासकीय समित्यांचे सदस्य असतात आणि जर त्यांचे शासनाशी मतभेद असतील तर ते बाणेदारपणे राजीनामे देऊन बाहेर का पडत नाहीत, हा मुद्दा आहे.
हे जे सगळं ढोंग आहे, म्हणून म्हणलं मी की एकाही मराठी लेखकाने साहित्य अकादमीचा पुरस्कार परत केलेला नाही. एकही मराठी लेखक अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं आलेलं निमंत्रण केवळ त्या ठिकाणी अमुक तमुक विशिष्ट राजकीय नेते आहेत, आता मी जाणार नाही म्हणून बाहेर पडलेला नाही. आम्हाला तुमची ग्रांट नको, अनुदान नको असं म्हणून चालणारे ग्रंथालय किती आहेत मला सांगा. मग जर तुमची दुसरीकडून अशी भूमिका असेल की नाही नाही ते तर काही शक्यच नाही, चालवताच येत नाही, मग तसं मग म्हणा ना, कबूल करा ना. ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं कशाला? तुमचा व्यवहार आहे म्हणजे ग्रंथालय, प्रकाशकांनी सांगावं त्यांचा व्यवहार आहे, लेखकांनी सांगावं काही असो बाबा आम्हाला याच्यातच आनंद आहे, मग बसा ना गपचूप. आव मात्र असा आणायचा की आपण किती बाणेदार आहेत, प्रत्यक्षामध्ये ते बाणेदार कसं आहेत हे मला सांगायचं, म्हणून आवर्जून हा व्हिडिओ केला. माझं आव्हान आहे आज सुद्धा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आल्याच्या नंतर तुमच्या आजूबाजूला जो कोणी साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक असेल त्या लेखकाला जर त्याची भूमिका ह्या पद्धतीची असेल तर हे खडसावून आधी विचारा की तू तुझा पुरस्कार वापस का नाही गेला. नुकतीच दासनवमी होऊन गेलेली आहे आणि ह्या पुरोगाम्यांना रामदासांचं वावडं आहे, पण रामदासांची जी ओळ आहे क्रियेवीण वाचाळता व्यर्थ आहे, पुरस्कार वापसीची तुम्ही कृती काय केली? सरकारी अनुदानावर पोचल्या जाणाऱ्या अखिल भारतीय संमेलनाचं निमंत्रण तुम्ही नाकारलं का हे आधी विचारा आणि मग त्यांचं बोलणं ऐकून घ्या. इथेच थांबूया. धन्यवाद.